मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने श्रवण करणार आहोत श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. तर आपण गुरु पोर्णिमा पर्यंत रोज या अध्यायाचे श्रवण पठण करावे. तर गुरुचरित्राचे दोघी अध्याय श्रवण पठण केले तर आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याची पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर गुरु पौर्णिमापर्यंत एकवीस दिवसपर्यंत हे दोघी अध्याय श्रवण पठण करावे. तर कांदा लसण पण खाल्ला तरी सुद्धा चालेल, पण ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण करणारे आहे. स्वामी महाराज आपल्या पाठीशी आहे आणि अशक्य ते शक्य करणारे आहे. तर सर्वांनी या दोघी अध्यायांचे पारायण दररोज करावे. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. तर गुरुचरित्र पारायण नियम, अटी आणि अध्यायाचे कसे पारायण करावे हे Shalini Bhakti Sagar कथावर शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे. तर ज्यांना शॉर्ट व्हिडिओ ऐकायचा असेल त्यांनी Shalini Bhakti Sagar कथा हे चॅनल माझंच आहे, तर त्या चॅनलला भेट द्यावी आणि श्रवण पठण करावे. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमाने अध्याय चौदाव्याला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविषेका, एक चित्त परियेसा. जय जया योगेश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढी चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी, उदरवेत्याच्या ब्राह्मणासी, प्रसन्न झाले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हा प्रती. ऐकुनी शिष्यांचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र काम जाणू, गुरुचरित्र कामधेनू जाण, सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणे, भिक्षा केली ज्याच्या भुवने, तयावरी संतोषिनी, प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजगुरु, पूजा केली विचित्रू, म्हणून आनंद परियेसा. तया सायं देवं द्विजासी, श्री गुरु बोलती संतोषी, भक्त होरो वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकून श्री गुरुचे वचन, सायं देवं विप्रकरी नमन, माथा ठेवूनी चरणी, न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु, त्रिमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदांग अगोचर तुझी महिमा, विश्वव्यापक तुची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरला वेश तू मानुसी, भक्तजन तारावया, तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी, मागून एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंशा पारंपारी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री, उपरी द्यावी सदती. ऐसी विनंती करुणी, पुनरपी विनवी करुणा वचने, सेवा करीतो द्वार यवनी, महाशूर क्रूरसे, प्रति संवत्सरी ब्राह्मणासी, घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी, बोलवीत असे मज आजी, जाता तया जवळी आपण, निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाले तुमचे चरण मरणकंचे आपणासी. संतोषिनी श्री गुरुमूर्ती अभय कर आपुल्या हाती. विप्रे मस्ती ठेवती चिंता न करी म्हणून या. भय सोडून तुवा जावे क्रूर यावना भेटावे. संतोषिनी प्रिय भावे पुनरपी पाठविल आम्हापाशी. जव बरी तू परतूनी ऐसी असो आम्ही भरविसे. तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही यथोनी. निज भक्त आमुचा तू होसी पारंपार वंशोवंशी. अखिल भिष्टी तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपारी सुगनाद सुख नांदती पुत्र पौत्री अखंड लक्ष्मी तुझ्या घरी. निरोगी होती शतायुष्य वर ऐसा लाधून. निघे सायम ब्राह्मण सायमदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसे ज्वाला रूप होता झाला. विमुख होऊनी गृहांत गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित मनी श्री गुरुसी ध्यासतसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्निसी. श्री गुरु कृपा होय ज्यासी काय करील क्रूर दुष्ट. गरुडची या पलियासी सर्प तो कवने परी ग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. काय एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी श्री गुरु कृपा होय ज्यासी. कली काळाचे भय नाही ज्याच्या हृदयी श्री गुरुस्मरण त्याची कैचे भय दारुण. काळ मृत्यू न बांधे जाण अपमृत्यू काय करे. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्याची यौवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन. शरीर स्मरण त्यासी नाही हृदय ज्वाळा होय त्याशी. जागृत होऊनी परियसी प्राणांतक व्यथीसी कष्ट तसे तये वेळे. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारिता घाई छेदन करीतो अवयवी पाही. विप्र एक आपणासी स्मरण झाले तये वेळी. धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरणी कमळी. म्हणे स्वामी तुची माझा येथे पाचरली कवनी. जावे त्वरित परतून वस्त्रभूषणे देऊन निरोप देतो तयेवेळी. संतोषिनी द्विजवर आला ग्रामा वेग वक्र. गंगातीरी असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखोनी या श्री गुरुशी नमन करीतो भावेसी. स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषिनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आशस्विती. दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकुनी श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येई संग मागे. तुमचे चरण विने देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. उद्धरवया संगरासी गंगा आणली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिले आपुले. भक्त वत्सल तुझी ख्याती आम्हा सोडून काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुशी विनवसी विनवी विप्र भावेसी. संतोषिनी विनयसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे. पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी.
आम्ही तुमचे गाव समर्पित वास करू हे निश्चित. कलत्र पुष्ट इष्ट भ्रांत मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्ट गेली दुःखे. म्हणून हस्त ठेवती मस्तके भाक देती तये वेळी. ऐसा परी संतोषिनी श्री गुरु निघाले तेथून. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थ पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धीसे काय कारण गुप्त व्हावेसी. होते शिष्य बहुसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू. सिद्ध मुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करुणी एकाग्र ऐका श्रोते सकळीक हो. इत श्री गुरुचरित्र सारामृत परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती उपाख्यान सिद्ध नामधारक संवादे क्रूर एवं शासन सायं देव वरप्रदानम नामकधारे चतुर्दशम अध्याय संपूर्णम. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या एकोणपन्नास. श्री गुरु दत्तार्पण नमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय चौदावा संपूर्णम. अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमो नमः. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अध्याय अठरा. चरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमो नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जया सिद्धमुनी तू तारक भवानी. सुधारस आमच्या श्रवणी पूर्ण केला दातारा. श्री गुरुचरित्र कामधेनू ऐकता न धाये माझे मन. काशीत होते अंतकरण कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नवे अंतकरणी. कथामृत संजीवनी आणिक निरोपावे दातारा. येणे परी सिद्धासी विनवी शिष्य भक्तीसी. माथा लावूनी चरणासी कृपा भाकी तये वेळी. शिष्य वचन ऐकुनी संतोषला सिद्धमुनी. सांगतसे विस्तारुनी ऐका श्रोते एक चित्त होऊनी. एक शिष्या शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी. तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियसा. तुझ करता आम्हासी चेतन झाले परियसे. गुरुचरित्र आद्यतेचे स्मरण झाले अवधारी. भिलवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा. पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एकचित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गोप्यानी. प्रकट झाले म्हणून पुढे निघाले परियसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत. श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्ण तटकांत श्री गुरु तीर्थ पावन करीत. पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम्य तीर्थ मनोहर जैसे अविमुक्ती काशीपुर प्रयाग समान तीर्थ थोर म्हणून राहिले परियसा. करवीरपुर ग्राम गहन कुरुक्षेत्र तोची जाण. पंचगंगा संगम कृष्णा अत्युत्तम परियसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक असे पुण्य. तीर्थे असती अगण्य म्हणून राहते श्री गुरु.
पंचगंग नद्या तीरी प्रख्यात असे पुराणांतर पाच नामे हायत थोर सांगेन एका एक चित्त होऊन. शिवा, भद्रा, भोगावती, कुंभी नदी, सरस्वती, पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेची या संगा. प्रयागाहून असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणजे ग्रामस्थान असे अनुपम जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाना कल्पतरू. देव असे अमरेश्वर तया संगमा षटकुळी. जैसी वाराणसीपुरी गंगा भागीरथी तीरी पंचनदी संगम थोरी. तत्समान परियेसा अमरेश्वर सनधानी आहे ती चौसष्ट योगिनी. शक्तितीर्थ निर्गुण प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावे. पूजता नर अमर होय विश्वनाथ तोची जाण. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन. शतगुण होय तयाहून एक स्नान परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग संगमात असे ख्यात अमरेश्वर परब्रह्म वस्तू तया स्थानी वास असे. या कारणे तियस्थानी कोटी तीर्थ अस्ति निर्गुण. वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थ तयास्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थ ख्याती जीन तया कृष्ण तटाकांत. उत्तर दिशी असे देखा वह कृष्ण पश्चिम मुखा. शुक्लतीर्थ नाम एका ब्रह्महत्या पाप दूर. औदुंबर सन्मुखेसी तिन्ही तीर्थ परियेसा. एका नंतर एक धनुषी तीर्थ असती मनोहर. पापविनाशी काम्य तीर्थे तिसरे सिद्ध वरद तीर्थे. अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळात प्रयाग तीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थ असती अपरंपार सांगता असे विस्तार. या कारण श्री पाद गुरु राहिले तेथे द्वाशाब्दे. कृष्णा वेणी नंदी दोन्ही पंचगंगा मिळोनी. सप्तनदी संगम सगुणी काय सांगू महिमा त्याची. ब्रह्महत्यादी महापातके जळूनी जाती स्थाने. एक सिद्ध स्थान निके सकळाभीष्ट होय तेथे. काय सांगू त्याची महिमा आणिक द्यावा नाही. दर्शन माते होती काम्या स्नान फळ काय वर्ण. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबर गम्य होऊन अगोचर राहिले श्री गुरु तयास्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे ख्यात राहिले तीर्थ श्री गुरुनाथ म्हणून प्रकट झाले जाण. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदभासक. त्याची भार्या पतिसेवक प्रतिव्रत शिरोमणी सुक्षीण असे तो ब्राह्मण. शुक्ल भिक्षा करी कर्ममागी आचरण असे सात्विक वृत्तीने तया विप्र मंदिरात असे वेल उन्मत शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी त्या ब्राह्मणासी वरो न मिळे परियसी तया शेंगांत रांधुनी हर्षी दिवस क्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दारिद्र याच कारणे उदर भरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने वर्तता श्री गुरु एके दिवशी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेशी नेले विप्र भक्तीने भक्तिपूर्वक श्री गुरुशी पूजा करी तो षोडशी घेवडे शेंगा बहुसी केली होती पत्रशाखा भिक्षा करून ब्राह्मणासी अश्वस्थिती कुरु संतोषी गेले तुझे दारिद्र्य दोषी म्हणून निघती तयेवेळी. तया विप्रांचे गृहात जो का होता वेल उन्नत घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलाचे झाड मूळ श्री गुरु मूर्ती छेदती तात्काळ टाकून देती परिवळे गेले आपण संगमासे विप्र वनिता तयेवेळी. दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पहा हा दैवबळी कैसे अदृष्ट आपुले आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. आमचा घास ग्रास छेदुनी कैसी टाकूनी दिला भूमीवरी. ऐसा परी ते नारी दुःख करी नाना परी पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण म्हणे स्त्रियेसी तयेवेळी जे जे होणार तया जया काळी निर्माण करी चंद्रमौळी. तया आदीन विश्वजान विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिलया कारण पिपलिदी पिपीलिकादी स्थूळ जीवन समस्त आहार पुरवीत असे. आयु आयुरत्न प्रयंचती ऐसे बोले वेदश्रुती पंचानन आहारस्ती केवी करी प्रत्यही चौऱ्याऐंशी लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समतांशी निर्माण केले आहारासी मग उत्पत्ती तदनंतरे. रंकरायासी एक दृष्टी करुणी निक्षेपण सकृत अथवा दिश कृत्य जाण. आपुले आपणची भोगणे पुढल्यावरी काय बोले आपले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे जे पेरले तोच भक्षिणी कवना परी बोले सांगे. बोल ठेवीसी यतीश्वराशी आपले आजीर्व न विचारसी ग्रास हरितला म्हणसी अविद्या सागरी बुडून तो तारक आम्हासी म्हणून आला भिक्षेसी. नेले आमचे दारिद्र्य दोषी तोच तारील अमुते. येणे परी स्त्रियेसी संभाषी विप्र परियेसी काढून वेल शाखेसी टाकीता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ थोर जो का ते होते आपले द्वारी. काढूनी काढू म्हणून द्विजवरी खनिता झाला तयावेळी. काढिता वेल मुळासी लाधला कुंभे निधानीसे अनंत झाला बोवेसी घेऊन गेला घरात. म्हणती नवल काय वर्तिले यतेश्वर आम्हा प्रसन्न झाले म्हणून हा वेला छेदिले निदान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगेश्वर होईल ईश्वरी अवतार आम्हा भेटला दैन्यहर. म्हणती चला दर्शनासी जाऊनी संगमा श्री गुरु पूजा करती बहुवसी वृत्तांत सांगती तयासी. तयेवेळी परियसी श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगणे कवनासी प्रकट करता आम्हासी नसेल लक्ष्मी तुझ्या घरी. ऐसे परी तया द्विजासी सांगे श्री गुरु परियेसा अखंड लक्ष्मी तुमचे वंशी पुत्र पौत्री नांदाल. ऐसा वर लाधून गेली वनिता तो ब्राह्मण. श्री गुरु कृपा ऐसी जान दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्याशी होय श्री गुरुकृपा त्याची कैचे दैन्य पाप.
कल्पवृक्ष आश्रय करिता बापा दैन्य कैचे तया घरी दैव उना असेल जो नरू त्याने आश्रवया श्री गुरु तोची उतरेल पैल पारू पूज्य होय सकळा सकळी काई. जो कोण भजेल श्री गुरु त्याशी लादेल इह परू अखंड लक्ष्मी त्याच्या घरी. जो कोणी या अध्याय श्रवण पठन करी एकवीस दिवस पारायण करी त्याच्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल अष्टैश्वर्य नांदती. सिद्ध मने नामधारकासी श्री गुरु महिमा असे भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार पुढील कथा अमृत कथा अमृत सार ऐका श्रोते एक चित्त होऊन. इत श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वती उपाख्यान सिद्ध नामधारक संवादे अपरा अमरापुरम महिमानम द्विजदैन्य हरणम नाम अष्टोदशम ध्याया. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तार्पण नमस्तुम. श्री गुरुदेव दत्त. शुभम भवतु. ओवी सख्या त्र्याहत्तर. श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा संपूर्णम. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय देव श्री गुरुदेव दत्त. कमेंट्समध्ये व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ करा. श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण